कल्पना करा, 10 वर्षे सेवा, दरवर्षी कराराची चिंता, ना नोकरीची खात्री, ना भविष्याची हमी आणि अचानक एक शासन निर्णय जो सगळं चित्र बदलून टाकू शकतो. पण प्रश्न असा आहे की हा निर्णय नेमका कोणासाठी आहे? सगळे कर्मचारी नियमित होणार का, की फक्त काही निवडक? हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी Jatan Dahikar. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. 22 जानेवारी 2026 रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाने एक महत्त्वाचा शासन आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सपोर्ट स्टाफ गट ड संवर्गातील 10 वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त सेवा पूर्ण केलेले कंत्राटी कर्मचारी यांना आता सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर रिक्त पदांवर समायोजनाने नियमित नियुक्ती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. होय मित्रांनो, ही केवळ अफवा नाही, हा अधिकृत शासन निर्णय आहे. आता येऊया वेतन निश्चितीच्या महत्त्वाच्या बदलाकडे. नवीन आदेशानुसार कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन मागील महिन्यात मिळालेल्या मानधनाच्या जवळच्या पुढील वेतन टप्प्यावर निश्चित केले जाणार आहे. आणि सर्वात दिलासादायक बाब म्हणजे या वेतन निश्चितीला थेट संबंधित कार्यालय प्रमुख मंजुरी देणार आहेत. म्हणजेच अनावश्यक विलंब टाळला जाणार आहे. कागदपत्र छाननीबाबतही एक मोठा बदल करण्यात आला आहे. आता ही छाननी शासन स्तरावर न होता संबंधित नियुक्ती प्राधिकारी स्वतः करतील. तसेच नियुक्ती आदेश मिळाल्यानंतर रुजू होण्यासाठी दिलेला कालावधी 8 दिवसांवरून वाढवून 30 दिवस करण्यात आला आहे. मात्र लक्षात ठेवा, 30 दिवसांत रुजू न झाल्यास सेवेत स्वारस्य नाही असे समजले जाईल. हा संपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर www.maharashtra.gov.in येथे उपलब्ध आहे. हा व्हिडिओ प्रत्येक NHM support स्टाफपर्यंत नक्की शेअर करा, कारण ही माहिती कोणाच्या आयुष्याला स्थैर्य देणारी ठरू शकते. अशाच महत्त्वाच्या शासन निर्णयांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.